नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जयसिंगपुरातून शेअर मार्केटिंग व्यवसायातील 24 वर्षीय तरुण बेपत्ता, जयसिंगपूर पोलिसात गुन्हा नोंद. पाहूया सविस्तर बातमीपत्र. शहरानजीक असलेल्या संभाजीपूर, तालुका शिरोळ येथून शेअर मार्केटिंग व ट्रेडिंगचा व्यवसाय करणारा 24 वर्षीय तरुण बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. भूषण भानुदास जगताप, राहणार रंगराव जाधव यांच्या घरी भाड्याने, बिरदेव मंदिर शेजारी, सैनिक सोसायटी, संभाजीपूर, मूळ गाव गोगलवाडी, जिल्हा बीड असे बेपत्ता झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत वनमाला भानुदास जगताप, वय वर्ष 44 यांनी जयसिंगपूर पोलिसात वर्दी दिली आहे. या घटनेतील बेपत्ता तरुण भूषण जगताप हा दिनांक 5 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास राहत्या घरातून किरकोळ काम आहे, बाहेर जाऊन येतो असे सांगून निघून गेला. तो अद्याप परतला नाही. नातेवाईकांनी भूषणचा सर्वत्र शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. त्याचा फोनही बंद लागत आहे. सदरचा तरुण कोणास आढळून आल्यास तात्काळ जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या 02322225333 या क्रमांकावर आणि तपासी अंमलदार पोलीस नाईक मोहसिन कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आलं आहे.